सिनेसृष्टीत अनेक कलाकार लग्नबंधनात अडकत आहेत. त्यापैकीच नुकतीच विवाहबंधनात अडकलेली लोकप्रिय जोडी म्हणजे प्रसाद अमृता. प्रसाद व अमृताने नोव्हेंबर 2023 मध्ये एकमेकांशी लग्नगाठ बांधली. या दोघांच्या लग्नातील विधींच्या फोटोज व व्हिडिओजने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला होता. अशातच आता अमृता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, ते म्हणजे तिच्या सुंदर डिझाईन असलेल्या मंगळसूत्रामुळे. अमृताने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक रील शेअर केली होती. त्यात तिने लाल रंगाचा सुंदर ड्रेस परिधान केला असून त्यावर तिने मंगळसूत्र परिधान केलेलं पाहायला मिळत आहे. यातीलच अमृताचं मंगळसूत्र हे साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. काळे मणी व सोन्याची साखळी असलेल्या पारंपरिक मंगळसूत्राला मॉडर्न टच देण्यात आलाय. मंगळसूत्राच्या हिरेजडीत दोन वाटा यात पाहायला मिळत आहेत. अनोखी डिझाईन असलेल्या अमृताच्या मंगळसूत्राची सोशल मीडियावर बरीच चर्चा सुरू आहे. अमृताने पोस्ट केलेल्या रील खाली अनेकांनी तिचं तिच्या मंगळसूत्रासाठी विशेष कौतुक केलेलं पाहायला मिळतंय. तर काहींनी कमेंट करत अमृताला मंगळसूत्र कुठून घेतलंस, छान डिझाईन आहे अशा कमेंट्स केलेल्या पाहायला मिळत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.